आता आम्ही आलेलो आहे हसताय ना हसायलाच पाहिजेच्या शो वरती.
दादा, गॉगल छान आहे हो तुमचा, म्हणजे जरा थोडा हटके. इकडे या ना जरा, इकडे इकडे या साईडला या, म्हणजे थोडं. हा, आत्ता छान दिसतंय. ह्यांना ना पूर्ण सगळेच ओळखत असतील ना. Veena Jagtap, Bigg Boss मध्ये होते ना.
सो इकडे आमच्या मस्त रील्स टेलिकास्ट होत आहेत, पण त्या तुम्हाला टीव्हीवर बघायला नक्की मिळतील.
हळूहळू या. वा वा, या या बाजूला या. फार कमाल, फार कमाल. आणि मला वाटतं की हसताय ना हसायलाच पाहिजे मध्ये वेगळेपणा तो काय? आजींचं वय किती असेल? किती वय?
74.
बाप रे! आणि हिचं वय किती आहे? किती वर्षाची आहेस तू? 4. 70 वर्षांचा फरक आहे, पण एकाच मंचावरती येऊन या दोन स्त्रिया महाराष्ट्राला हसवतात. मला वाटतं हे याच्यापेक्षा भारी काय असायला पाहिजे. आणि हे आमचं भाग्य आहे की तुमच्या फॅमिलीपर्यंत आम्ही पोहोचू शकलो खरं तर, आणि तुम्ही आज इथे आलात. आणि तू बनवतेस हे सगळं?
हो.
वा, पण कमाल बनवता तुम्ही. पण तुला कधी हे सुचलं की आपण आजी बरोबर रील्स बनवूया?
इथे आम्ही आलेले सर्व जे Guest होते सेटवर त्यांच्याशी मस्त अशा गप्पा रंगवल्या होत्या. ही आहे भार्गवी चिरमुले, त्यानंतर स्मिता आणि स्मिता तळवळकर आणि इशिता दत्त जी आहे दाजीबा गाण्याची मेन लीड, ह्यांच्याशी मस्त अशा गप्पा संवाद साधले. फार बरं वाटलं सर्व ॲक्टर्सचा एक्सपिरियन्स ऐकून, त्यांच्या यूट्यूब चॅनलचा एक्सपिरियन्स ऐकून.
आणि रस्त्यावर सुरू आहे
फ्लोर रेडी आहे, चलो.
या सगळ्यामुळे ATM व्यवस्थित चालू ठेवायचं. पण 30 झाली, 30 म्हणजे खूप हार्मोनल चेंजेस होत असतात. तुला जर काही पुढे मागे होत तर किंवा मग आपल्या वेगवेगळ्या कितीतरी
खूप काही शिकायला मिळालं. खूप छान पर्सनॅलिटीज आहेत, जराही ॲटिट्यूड वगैरे नाही आहेत. वीणा जगतापसोबत आम्हाला बोलता आलं नाही कारण शी वॉज बिझी. आणि भाऊ कदम आणि यांचीही आमच्याशी भेट झालेली नाही आहे कारण त्या लोकंसुद्धा स्किटमध्ये बिझी होते. पण फार छान असा एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी हा, सर्व ॲक्टर्सला क्लोजली बघण्याचा, त्यांच्याशी गप्पा मारण्याचा अँड सो ऑन.
हां, मी 35 पण I am very proud of people like that because you guys work very hard.
चलो, ऑडियन्स आलेत का सगळे?
रात्रीचे 12 वाजले आहेत आणि अजून पण शूट चालू आहे ॲक्च्युली. आणि भूक लागली आता आम्हाला प्रचंड. डिनर आम्ही केलेला नाही आहे. आता बोंबाबोंब अशी झालेली आहे की त्यांचे शेड्यूल बुक आहे पूर्ण, ते सगळं व्हिडिओज बनवत आहेत, म्हणजे सॉरी, त्यांचं ते स्किट जे आहेत ते ते रन करतायत अजून पण. आणि आता I think Aditya Kothare आणि त्यांची टीम येते because एक मूवी प्रमोशनसुद्धा आहे. सो आमचं प्लॅन चाललं आहे की मस्त थांबायचं, फक्त अजितची गडबड चालली आहे. अवंतिकाचं सीन सॉर्टेड आहे. तर चला, आम्ही अजितला सुद्धा आता थोडासा पलटी विलटी मारून घेतो आणि अजितला पण थांबवून घेतो आम्ही.
अरे वैसा नहीं है भाई, ड्यूटी है यार.
अजित, अजित, आता जाऊ दे एक दिवस. चला, भूक लागली ना?
पप्पांशी बोलतोय अनिकेत, कारण लेट होणार आहे.
हा.
सांगितलं त्याला, पप्पांशी बोल.
येस, चालेल, मी आहे ना सोबत.
बाकी मला काही टेन्शन या.
एक दिवस. चला चला, आता आम्ही जेवायला चाललोय, भूक लागली म्हणून.
जेवायला जायचं होतं पण जाता जाता राहिलं, कारण आम्हाला यांच्याबरोबर, आम्हाला निलेश साबळेसोबत करायचं होतं एक स्किट, म्हणजे एक रील, आणि त्याच्यासाठी आम्हाला ते आत्ताच अवेलेबल होते. सो आम्ही पटकन आलो रिटर्न आणि त्यांच्यावर एक स्किट केली आणि त्याच्यानंतर आम्ही जेवायला जाणार होतो. सो आता अनिकेत त्यांना समजवतोय ओव्हरऑल स्किट कशी आहे, अँड then आम्ही ती मस्त अशी परफॉर्म केली.
एक साथ करूया आपण.
माझ्या बरोबर आहात.
म्हणजे मी पकडते.
चला. हो दादा, घ्या ना. हसताय ना?
हसायलाच पाहिजे.
मी हसताय ना, मी घेतो, म्हणजे तो एकदम हसताय ना.
नाही नाही नाही, ठीक आहे.
हा.
रोल आहे.
हे काय रोलिंग आहे थोडा क्लोज.
तर मंडळी, यांची ही धमाल अशी सुरू राहील, पण ND wines चॅनलला तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि तुम्ही पण बघायला विसरू नका. हसताय ना?
हसायलाच पाहिजे.
हसायलाच पाहिजे.
ए बाबा, जातो.
ठंडा करेगी पूरा.
नाही, ठीक आहे, नाही बस.
सो तुम्ही बघितली एवढी मस्त स्टारकास्ट आली आहे इथे. आम्ही मस्त एन्जॉय केले आज पूर्ण टोटली दिवस. आणि आता यांचं शूट आहे, पण आम्हाला प्रोबॅबली थांबता नाही येणार आहे, त्याच्यामुळे आता आम्ही जेवणार आहे रात्रीचे 2 वाजता.
2 वाजले.
आणि आता निघतोय आम्ही आमच्या घरी. नशीब आमच्याकडे फोर व्हीलर आहे म्हणून आम्ही जातोय. आणि सर्वांना भेटून मजा आली. सर्व अप्रतिम आहेत, सर्व स्टारकास्ट अप्रतिम आहेत, आधी आलेले ते सुद्धा आणि आता आलेले सुद्धा. आणि यांचं शूट मे बी रॅपअप होईल सकाळी मॉर्निंगला. आणि आता बघूया आपण आपल्याला भाऊ कदम आणि त्यांच्यावर फोटोज काढायला मिळत आहेत का.
I can be your permanent cameraman.
A thank you so much, तुम्ही हेल्प केली.
Thank you.
नाव काय तुमचं?
माझं नाव प्रशांत, प्रशांत भालेराव.
हे गॉगलवाले दादा. <laughs>
पण त्यांनी काढला.
येस.
तुम्ही लावून ठेवा, छान वाटतं.
<laughs> सो मस्त अशी टीम आहे.
Show them the cameras. पीछे है ना, पीछे.
हा, it's okay.
Finally जेवायला आलोय. पोटात असले कावळे ओरडत होते आणि मस्त जेवण होतं. हा टेस्ट इतकी अप्रतिम होती, आम्ही सर्व खाल्लंय. पण अजित जेवला नाही, कारण अजितला लेट झाला होता, तो लेट जेवत नाही.
ए पकड. Thank you so much.
ठीक आहे, थोडं जरा changes पण पाहिजे, फेस डमी फेस थोडं आहे ना.
So guys, ही आहे तुळसा आणि खूप कोऑपरेटिव्ह आहे, मस्त मजा आली आणि thank you so much. फार मजा आली आम्हाला. असं थोडंसं असं सेलिब्रिटीसारखं फील दिलं यांनी मस्त. <laughs> खूप मजा आली. Thank you so much आमच्या शोवर यायला. येस, आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक पण करा. Thank you.
Madam he.
So finally आता आम्ही निघालोय. इथे भरपूर आवाज येतोय व्हॅनिटी व्हॅनचा. तर फायनली निघालोय, आता घरी चाललोय. रात्रीचे 2:15 2:30 वाजलेत ऑलमोस्ट. आणि बघा सगळं गाडीत बसलेत. चला निघूया. मजा आली, मजा आली.
चला, हा चला, एक नंबर मजा आली. फुल एनर्जेटिक आहे मी अजून. मी 4, 5, 6 वाजेपर्यंत थांबायला तयार आहे, फक्त तुम्ही एनर्जेटिक नाहीये.
चला उतरा गाडीतून.
ठीक आहे, आता एक चहा मस्त मारून येतो आणि परत अजून शूटिंग करतो भाऊ कदम बरोबर.
2:30 वाजलेत आणि फक्त हा थकलेला आहे, बाकी कोणी सगळे एनर्जेटिक आहे.
ऍक्च्युली काय झालंय माहितीये का,
खोटं बोलतोय, थांबत नाहीये, भांडण करतोय.
भाऊ कदम झोपलेले आहेत.
<laughs>
आम्ही जाणार आहे, त्यांना उठवणार आहे आणि थोडं शूट घेणार आहे.
He's lying, he's lying.
Lying lying. चला तर मंडळी, चला मंडळी, निघूयात.
भेटू भेटू.
आम्ही बसली आहे गाडीत. अजितला आम्ही धक्का देणार आहे चालत्या रस्त्यात ना मध्येच आणि आम्ही जाणार आहे घरी.
कुठे देणार आहे सांगा, माझे शूटर बोलवत होते मी.
<laughs> शूटर.
गाडी लेके आ रे.
कुछ नहीं, सिर्फ बोलता ही है.
चला.
अच्छा, अपना गाड़ी है
हाँ
चला ना मेरे को अभी.
अभी ये अभी.
हाँ, अभी मेरे को, मैं पूरा दिन उसके साथ ही थी ना.
सो धमाल आली, धमाल.
हाँ, तो पता चला खाली बोलता ही है.
सो धमाल आली मंडळी, मजा आली.
लय धमाल आलेली आहे.
आणि
आता झोपेतून म्हणजे डोळे असे
क्या सोता है यार, भी दिन है क्या?
काही कामाचा नसलेला माणूस हा अजित पोळ आहे.
मिचमिचायला लागले. ह्यांचं अर्ध शूटिंग मी घेतलंय.
काही नाही, ते सुद्धा आम्ही, एक मिनिट, ते सुद्धा आम्ही
ह्यांचे सगळे ब्लॉग आहेत, ह्यांचे
जबरदस्ती.
सांगायचं, अरे अजित शूट
हाँ,
सगळे ब्लॉग आहेत ना माझ्यामुळे येणार आहेत.
कर, अजित शूट कर, अजित शूट कर.
हे क्रेडिट देणार नाहीत मला माहित आहे, मी
you
credit देण्यासारखं क्रेडिट ह्याने सी पण नाही केलंय क्रेडिटला.
घेणार पण नाही. अच्छा अच्छा,
And I appreciate Avantika.
thank you.
Yes,
और मैं,
Avantika को अप्रिशिएट.
अरे तो गाडी हलते की नाही?
क्या लोग है यार,
अवंतिकाने केलंच आहे अजित,
हाँ,
इंसानियत इंसानियत मर गई है सच में,
जन्मात अनिकेत.
they have to show you eyes also.
इंसानियत मर गई है दोस्तों. इसके बाद कभी मत आना अगर ऐसे लोग आपको बोले कि ना यहाँ पे शूट पे जाना है, वहां पे शूट पे जाना है.
हाँ तो हाँ,
चला,
बस
इन्होंने वीणा के साथ फोटो लिए, तब इनके मन में बहुत
हा
चलो महेश पठारे,
लड्डू फूट रहे थे. उसके बाद
चला,
चला Adinath Sir, bye.
मीना नॅशनल क्रश है.
Bye.
Thank you sir.
Adinath Kothare ji,
Adinath Kothare आता Guest अपिअरन्सेस आहेत.
चलो बाय.
सो मजा आली.
Bye bye.
Bye bye guys, bye.
पोळा.
चला आता निघालो.
मॅडमचा आयडी घ्या. हट्ट गाडी माहिती
चला, अजित पोचलेला आहे, अजित
का,
पोचलेलाच आहे तो,
पोचलेला आहे घरी,
लवकर पोहोचवलेला आहे यांनी
तू पोचलेलाच.
पोचलेला आहे. अजित पोळ करतो सगळीकडेच घोळ घोळ.
लवकर.
नेहमी घोळ असतो काहीतरी त्याचा.
परत ना येतो रिलॅक्स मध्ये ना गाडी घेऊन येतो.
हा ये
आणि ह्याची बायको घरी वाट बघते, जिने फोन केला होता दोन वेळा, ह्याने उचलला नाही म्हणून तिने मला फोन केलाय. आता याची काही खैर नाही, घरी जाऊन दनादन पडणार आहे ह्याला.
चला
आवाज तोड तोड.
<laughs> चला बाय
चल बाय.
अवंतिका Madam जरा फोटो काढून घ्या.
Bye bye. Look at him.
Bye bye.
Bye bye.
चला, आता आम्ही निघालोय घरी. सगळ्यांना झोप आली आहे. अवंतिकाला अजून झोप नाही आली आहे, त्याच्यामुळे आम्ही निघतो आता घरी.
ए
इथून गेला असतास.
आई समोरून पण आहे.
चला
जांभळ्या देते नुसता समोर बसून.
Bye bye to Avantika.
चला bye Avantika, thank you, thank you so much.
Bye bye.
Shoot घेतलं सगळं.
धन्यवाद, तुम्ही घेऊन गेला मला.
<laughs>
असंच प्रेम राहू द्यात, असंच प्रेम राहू द्यात.
चला आता
चलो good night, Bye.
Good night, bye bye. Subscribe करा आजच्या ब्लॉगला, लाईक करा, कमेंट करा. असे पुढे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. मी पण असणार त्यात, सो प्लीज बघा.
Yes. <laughs> हा.
तशी मी सिंगल आहे.
हे नालायक. पसारा पडू देत असाच. आता आले भरपूर झोप. वाजलेत संध्याकाळचे, वाजलेत रात्रीचे 4:30. I don't know ही माणसं शूट्स वगैरे कसे करतात. हॅट्स ऑफ आहे सगळ्याच ॲक्टर्सला. प्लीज त्यांचे मूवीज तुम्ही थिएटरमध्येच बघा. जे काही असतील सिरियल्स वगैरे, खूप मेहनत करतात ती लोकं आणि त्यांच्या आवडतीचाही जॉब आहे तो, पण तरी मेहनत ती आहेच. आणि आता मला प्रचंड झोप आली आहे, त्याच्यामुळे मी झोपते. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा तुम्हाला आवडत असेल तर. पण भरभरून कमेंट करायला विसरू नका आणि तुमचा फेवरेट ॲक्टर कोण आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला.